आजच्या या शिवकल्याण राजा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, ज्यांच्या खरं तर अथक प्रयत्नांमुळे आपल्या पराक्रमी शौर्य, युद्धनीती या सगळ्यात विश्वाला मोहिनी टाकणाऱ्या आपल्या शिवछत्रपती आणि आपले शिवाजी महाराज यांच्या निर्मित बारा किल्ल्यांना सेवक म्हणून ज्यांनी वर्ल्ड युनेस्कोमध्ये मानांकन मिळण्यासाठी अथक प्रयत्न केले, असे आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी. मी अख्ख्या सभागृहाला विनंती करीन की स्टँडिंग ओवेशन देऊन जोरदार टाळ्यांमध्ये माननीय देवेंद्रजींचं मनापासून त्या ठिकाणी आपण कौतुक त्या ठिकाणी करूया. माननीय मंत्री मंगल प्रभात लोढाजी, माननीय आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार अमित साटमजी, सन्माननीय आमदार प्रवीण दरेकरजी, आमदार संजय उपाध्यायजी, आमदार प्रसाद लाडजी, आमचे नेते सुनील राणेजी आणि ज्यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाला आणि श्रोतृवर्गाला अतिशय आनंद झालाय असे आपले पंडित हृदयनाथ मंगेशकरजी आणि उषाताई मंगेशकरजी. मी जास्त वेळ आपल्यामध्ये आणि देवेंद्रजींमध्ये घेणार नाहीये. मी ज्याचा उल्लेख केला की आपल्या महाराजांचा पराक्रम अद्वितीय, अतुलनीय आहे. आपल्या महाराजांनी जगासमोर युद्धनीती, शौर्य या सगळ्याबरोबरच राज्य कारभार कसा चालवला पाहिजे याचं आदर्श उदाहरण त्या विश्वात संमोहिनी टाकणारा कोणी राजा असेल तर त्या माझ्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि मग त्यांनी निर्माण केलेल्या, उभारलेल्या, पुनर्बांधणी केलेल्या असंख्य किल्ल्यांपैकी हे बारा किल्ले, ज्यात अकरा किल्ले महाराष्ट्रातले, एक किल्ला तामिळनाडू जिंजीतला, हा ज्या वेळेला मराठा मिलिटरी लँडस्केप या प्रबंध स्वरूपामध्ये खरं तर या आधीच्याच काळात प्रयत्न म्हणजे आधीच्या म्हणजे देवेंद्रजींच्याच काळात जे प्रयत्न सुरू झाले त्याला अंतिम स्वरूप आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, वर्ल्ड युनेस्कोमध्ये जागतिक वारसा म्हणून मानांकन त्या ठिकाणी आपल्याला मिळालं. मी सर्व गोष्ट मांडणार नाही, पण होय, माझ्या महाराजांची महती, कर्तृत्व हे जगाला माहीतच आहे. पण झारीतले शुक्राचार्य त्या ठिकाणी सातत्याने हे प्रयत्न करताना आपण पाहिले होते की ज्यामध्ये यात काही ना काही अडचण यावी किंवा येण्यासाठी मनोकामना धरलेली काही मंडळी वैश्विक स्तरावरच्या वर्ल्ड युनेस्कोच्या ऍडवायझरी समितीतल्या आयकॉमसमध्ये होती. आपला प्रस्ताव योग्य होता, प्रबंध योग्य होता, संशोधन योग्य होतं, इतिहास पुरावे होते, स्थापत्यशास्त्राचे पुरावे होते. त्या ठिकाणी संशोधनात्मक असलेला अभ्यास हाही आपला परिपूर्ण होता. आणि मग त्याला अंतिम स्वरूप देण्याआधी बसणाऱ्या समितीच्या आधी तथाकथित जे तज्ज्ञ मानले जातात ते त्या आयकॉमॉसचे सदस्य आहेत. मला ज्यापेक्षा जास्त बोलणं संयुक्तिक वाटत नाही, पण त्या आयकॉमॉसमध्ये बसलेल्या काही मंडळींच्या मनामध्ये आणि हालचालीतून योग्य संदेश आम्हाला वाटला नाही. मला या ठिकाणी हेही स्पष्ट करायचं आहे, प्रचंड क्षमता असलेला आणि प्रचंड कार्य असलेल्या आमच्या राजाच्या या गडकिल्ल्यांच्या प्रबंधाला मंजुरी देण्याआधीच आयकॉमॉस मधल्या काही झारीतील शुक्राचार्यांनी याला इन्स्क्राईब करण्याऐवजी म्हणजे मंजूर करण्याऐवजी सल्ला अंतिम समितीला असा दिला की याला आपण डिफर करू, डेफरल बाजूला ठेवू. ही कुणकुण लागल्यावर या ठिकाणी मी माननीय देवेंद्रजींना आमच्या विभागाने, सर्व सांस्कृतिक विभागातील आमच्या अधिकाऱ्यांनी आणि मी मान्य देवेंद्रजींना भेटलो आणि आम्ही सांगितलं की सगळं शौर्य तर अतुलनीय आहेच, पण काहींची गडबड आणि हालचाल मनाला पटणारी दिसत नाही आणि ते वर्ल्ड युनेस्कोचे ऍडवायझर बोर्डमध्ये बसलेली काही मंडळी आहेत. त्यामुळे साहेब मनामध्ये धाकधूक आहे. मी तुम्हाला आज जाहीररित्या सांगतो, मला माहित नाही कुठली शक्ती देवेंद्रजींच्या रूपानं बोलली, मला माहित नाही कुठली सद्गुरु कृपा त्यांच्या वाणीतून त्या ठिकाणी अवतीर्ण झाली आणि देवेंद्रजी म्हणाले, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व एवढं आहे, जो विरोधात येईल त्याचा बिमोडच होईल, बाकी माझ्यावर सोड. आणि मग केवळ त्या बैठकीनंतर काय सूत्र हलली, मला या ठिकाणी देवेंद्रजी याचाही उल्लेख करावासा वाटतो. याचपर्यंत टीका करणारे टीका करू दे, आलोचना करणारे करू देत, लोकशाहीमध्ये सब माफ. पण ज्यावेळेला आम्ही सुद्धा घोषणा देत होतो की एक शिवभक्त या देशाचा पंतप्रधान आहे, याचा आम्हाला अभिमान तर आहेच, आणि बरोबरीने आम्ही घोषणाही देत होतो, तेव्हापासून मोदी है तो याचा प्रत्यय आम्ही पाहिला. ईश्वरी वाणी देवेंद्रजींच्या मुखातून निघाली आणि अंतिम मंजुरीला बसणारी वर्ल्ड युनेस्कोच्या समितीत सल्ला पाहिजे तसा आमच्या गेला नसला तरी माननीय मोदीजींनी आणि मोदीजींच्या कार्यालयाने ज्या एकवीस देशांना ज्या मंजुरीचा बाजूने किंवा विरोधात मतदान करण्याचा अधिकार आहे त्या सगळ्या राजदूतांशी संपर्क काय केला. देवेंद्रजींनी दिल्लीत आणि मुंबईत त्या त्या एकवीस देशातले जे अँबॅसेडर्स आहेत त्यांच्याशी चर्चा संवाद काय केली. आणि प्रत्यक्ष तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मतदान होतं, देवेंद्रजी सभागृह पण चालू होतं, संध्याकाळी साडेसहा वाजता एका प्रश्नाच्या उत्तराला मीच सभागृहात उपस्थित होतो आणि त्यात सुद्धा मी असं म्हटलं की सात वाजता मतदान सुरू होईल पॅरिसच्या वर्ल्ड युनेस्कोच्या मुख्यालयात आणि आम्ही अपेक्षित धरतो आहोत ज्या अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या देशाला अभिप्रेत असा निकाल येईल. आणि तुम्हाला सांगतो, साडेआठ पावणे नऊला प्रतिमा इथे बसली आहे.
मी घरी पोहोचलो आणि पहिला फोन आमच्या ऍडिशनल चीफ सेक्रेटरीचा आला आणि ते म्हणाले, साहेब, असंभव गोष्ट संभव झाली, एकवीसच्या एकवीस राष्ट्रांनी आपल्या बाजूने मतदान केलं. एकवीसच्या एकवीस राष्ट्रांनी. एकाने सायलेंट पण केलं, त्या देशाचं नाव नाही सांगत मी, कारण मोदी है तो. आणि म्हणून असा प्रस्ताव आजपर्यंत जगात कुठला झाला नाही की ज्यामध्ये सिरियल म्हणजे क्रमवारीत एखाद्या प्रॉपर्टीज किंवा वस्तू असतात किंवा स्थळं असतात, ती सगळीच्या सगळी मंजूर होतात. मी अन्य कुठल्या राज्याचं नाव घेत नाही, पण तिथेही त्यांनी पाठवलेल्यापैकी अर्धी स्थळं नामंजूर केली. पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची किमया इतकी, बाराच्या बारा किल्ले त्या जगाला मान्य करायला लागले.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.